बोला मित्रांनो, लाईव्हमध्ये स्वागत. मित्रांनो, आमच्याकडे पाऊस चालू झालेला आहे. पहा कसा रस्त्यानं पाणी चाललेलं आहे मित्रांनो. बघा. बघा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला. पाऊस वाजतो, आवाज येत असेल ना, पावसाचा आवाज आलेला. आभाळ गरजतंय, गाळ झालेलं आहे आभाळ. बोला, शेतकऱ्या संग दोन शब्द. बघा मित्रांनो, हे पहा आमचा माणूस आलेला आहे. बरं आहे, बरं आहे, बरं आहे. हा? हा, मग असं आहे, पुढं येऊन बोल नाही ना, पुढं येऊन बोल ना.
पूर्ण दुकानी गावात.
हां. नमस्कार पवन भाऊ, नमस्कार. बोला.
पवन दादा.
नाही, ते दुसरा पवन काही. बोला, लाईव्हमध्ये स्वागत सर्वांचं. पाऊस चालू आहे पवन भाऊ आमच्याकडे. लाईक केलं, डन, धन्यवाद. आमचे मित्र आलेले, राजेश दादा आलेले, धन्यवाद भाऊ. लाईव्हमध्ये तुमचं स्वागत. पवन भाऊ, तुमचं एक लाईव्हमध्ये स्वागत. मनापासून तुम्ही स्वागत. दोघांनी लाईक करा. सांगा पाऊस कसा आहे, कसा नाही, कमेंटमध्ये कळवा. शेतकरी दादा यांचं बी चॅनल आहे आमच्या मित्राचं, भाऊ राजू भाऊ, तुम्ही एक त्यांना सपोर्ट करा. पवन काइंदे, तुम्ही बी त्यांना सपोर्ट करा. बोला मित्रांनो, वरती तिघ जण आलेले. शेतकरी दादा आहे पवन काइंदे, यांचं चॅनल आहे, यांना सपोर्ट करा. लाईक केलं, डन, धन्यवाद भाऊ. बेस ना. धन्यवाद, धन्यवाद. पवन भाऊ, तुम्हाला राजेश भाऊ म्हणते, शेतकरी दादा नमस्कार केला त्यांनी तुम्हाला. पाऊस चालू आहे का पवन भाऊ तुमच्याकडं? बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असतील तर. बघा मित्रांनो, <clears throat> कसा पाऊस चालू आहे बघा. आम्हाला खूप पाऊस झालेला आहे आता.
झाकाळून आलेलं आहे. राजा दादा तुम्हाला बी म्हणते, राजा भाऊ नमस्कार दादा म्हणते ते, नमस्कार दादा म्हणते तुम्हाला. ही आपली गाडी आहे. बोला, मनापासून तुमचं स्वागत. अनो पवन काइंदे, सॉरी, पवन दादा नमस्कार केला त्यांनी तुम्हाला. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बघा पाऊस, आम्हाला खूप पाऊस झालेला आहे. पवन भाऊ म्हणते पाऊस नाही. पाऊस नाही का पवन भाऊ तुम्हाला? तुम्हाला मागे पडला ना पाऊस? बोला, नमस्कार दादा, नमस्कार. लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये. कुठून बोलता दादा तुम्ही? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आमच्याकडे पाऊस चालू आहे खूप. वरती चार जण आलेले. भाऊ, हे पवन दादा हे यांचं गाव का? आमच्याच इथलं गाव आहे, जवळच गाव आहे आमचं. म्हणजे 6 किलोमीटर अंतरावर आहे पवन भाऊचं गाव. लाईक केलं, डन. धन्यवाद, धन्यवाद. हो, कपाशी चांगली आहे, चांगली झाली. आता पाऊस पडला खूप आज. धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार शेतकरी दादा, नमस्कार शेतकरी दादा म्हणतेत. लाईक केलं, डन. धन्यवाद, धन्यवाद. दीपाताई का? ताई, सॉरी बरं का, मला वाटलं भाऊचे का. दीपाताई नमस्कार, नमस्कार. राजेश दादा म्हणते, ताई म्हणते, राजेश दादा नमस्कार, नमस्कार. बोला, काय चाललं? तुमच्याकडे पाऊस आहे का? कमेंटमध्ये कळवा मला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नेमकीच आता लाईन गेली आमची. बोला मित्रांनो, शेतकरी मित्र, शेतकरी राजाला बोला. बोला, वरती चार जण आलेले, तीन लाईक आलेले आहे. कमेंट करा.
हॅलो. शेतकरी दादा म्हणते, सोयाबीन झाली का ताई, सोयाबीन झाली का तुमची म्हणते दादा म्हणते. आणि सकाळी पाऊस होता आणि नाही दादा, सकाळी पाऊस होता त्यांच्याकडे. धन्यवाद, धन्यवाद.
नाही, नाही, पोराला दूध नाही येते, मग पोराला दूध नाही येते.
बोला. बोला मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
नऊ आलं का जुनं आहे? अहो, नऊ आलं का जुनं आहे? अरे मी
झाकली सोयाबीन आम्ही. हा, धन्यवाद, धन्यवाद.
अरे 20 पाचशे नाही माझ्या 20.
राजभाऊ, ते सुनील भाऊला द्यायला फोन लावा ना यार, म्हणा लाईव्हला थोडेफार.
पैसे नाही. त्याला माझ्या दोघाला पळाटी आली.
सुनील भाऊला फोन लावा, या म्हणा लाईव्हला. धन्यवाद ताई, वेळातला वेळ तुम्ही काढून आले आमच्या लाईव्हला. बोला. हा, नाही, वाढणार नव्हते आले.
किती वाजले होता तू?
मी आता पावसात आलो.
असं का?
हो. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? मरणाच्या इजा आहे आमच्याकडे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. बोला मित्रांनो. आम्हाला आता खूप पाऊस झालेला आहे आज. हो का भाऊ? वाव, धन्यवाद भाऊ. बोला. बोला मित्रांनो, कसं रोडवर पाणी वाहायला लागलंय.
बोला शेतकऱ्या संघ. दुसऱ्या भावाला फोन लावा ना तुम्ही त्या. राजू भाऊ, दुसऱ्या भावाला फोन लावा त्या भाऊला. या म्हणा लाईव्हला. बोला मित्रांनो. बघा, पाऊस चालू आहे आमच्याकडे खूप. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भाऊ, एक मी व्हिडिओ टाकला, अपलोड केलेला आहे मोठा व्हिडिओ, बघा, चांगला आहे त्याच्यामध्ये. बघा मित्रांनो. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. अजून 4 मिनिटं टाईम आहे अजून आपला. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला.
मला माझे पडलं माझे काय लावून दिला.
लाईक केलं वाटतं कोणातरी. बोला.
15 लाखाचा कापून 15 1 लाख 30. काय नाही काय.
बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. 3 मिनटं लाईव्ह राहिलेली आपली आता. आपली लाईव्ह मग संपणार आहे.
मला डोकं दुखलं तुम्हाला. आम्हाला काही नाही, पण फक्त 2 मिनिटं.